आज पत्रकारांचं महत्व काय आहे हे आता ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा इथं आता चांगल्या पद्धतीनं माहिती होऊ लागलेलं आहे. त्यामुळे पत्रकार हे आता असे एक व्यक्ती आहे की त्यांचा जो समूह आहे ते एखाद्याचं होत्याचं नव्हतं करण्याचं सामर्थ्य हे पत्रकारांमध्ये आहे. त्यामुळं पत्रकारांनी हे सगळं त्यांचं कार्य करत असताना ज्या पद्धतीनं मोहिते आणि शिंदे यांनी ज्या पद्धतीनं एक सामाजिक बांधिलकी राखत अनेक उपक्रम या आपल्या तालुक्यामध्ये राबवले, त्यामुळं इंदापूर तालुक्यातल्या पत्रकार संघाचा नावलौकिक महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये त्यांना गौरवण्यात आलं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की कोविडच्या काळामध्ये प्रचंड मोठं योगदान या असलेल्या पत्रकार संघानं त्या ठिकाणी दिलं. त्यामध्ये अनेक कुटुंबांना जवळपास 14,000 कुटुंबांना मोफत अन्नधान्य, त्याचबरोबर 22 गावातल्या 22,000 गावामध्ये 22,000 फळझाडांची लागवड, गोरगरिबांना ऊसतोड मजुरांना कपडे वाटप, त्याचबरोबर मोफत रक्तपुरवठा वगैरे अशा पद्धतीचे त्यांनी जे काही कार्य सामाजिक उपक्रम जे केलेले आहेत ते निश्चितच कौतुकास्पद आहे. या कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी घेतलेले कष्ट हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. ज्या वेळेला लोक घरामध्ये बसून होती त्यावेळेला मोहिते आणि शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी संपूर्ण तालुक्यामध्ये फिरून अन्नधान्याची किट वाटत होती, औषधांची किट, औषधांची मदत करत होती. अशा पद्धतीनं एक सामाजिक उपक्रम सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेला आहे. असा एक पत्रकार संघ, एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं काम करणारा पत्रकार संघ हा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आहे. याचा आम्हा सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना निश्चित पद्धतीनं अभिमान आहे. मी या पत्रकार दिनाच्या निमित्तानं सर्व उपस्थित असलेल्या पत्रकारांना आणि सन्माननीय मोहिते आणि सचिव शिंदे या दोघांनाही या ठिकाणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये या सार्वजनिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम करत असताना तुमच्या लेखणीला एक उत्तम पद्धतीची जी धार निर्माण झाली पाहिजे, कारण ही जर धार निर्माण झाली तर तुमच्या या असलेल्या लेखणीच्या माध्यमातून एक समाजामध्ये चांगलं वातावरण निर्माण होऊ शकतं. विकासाची तर कामं होतीलच, देश पुढे जाईल, राज्यही पुढे जाईल, परंतु चारित्र्य संपन्न समाज घडवण्यासाठीच म्हणून सगळ्यात महत्वाचं जर काम कोणाच्या हातामध्ये असेल तर ते पत्रकारांच्या हातामध्ये. जे चांगलं आहे ते समाजाच्या पुढे आणणं आणि जे वाईट गोष्टी आहेत त्या समाजापुढं निर्भीडपणे मांडणं आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठीची समाजाची जी मागणी आहे ती लोकांच्या पुढं प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मांडून समाजामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण, ज्याला हेल्दी वातावरण आपण म्हणतो, की ज्यामध्ये समाजामध्ये एक सामाजिक ऐक्य, धार्मिक ऐक्य अबाधित राहील, या पद्धतीची आपली लेखणी असली पाहिजे. त्याचबरोबर समाजामध्ये जिथं जिथं अडचणी आहेत त्या लोकांच्या समोर आणून, सत्ताधाऱ्यांच्या समोर आणून त्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याचबरोबर एक समाजाची उन्नती व्हावी, एक चांगल्या पद्धतीचा एक समाज घडावा, चारित्र्य संपन्न पिढी घडावी, यासाठीचा देखील लिखाण तुमच्या असलेल्या वर्तमानपत्रामध्ये असावं अशी अपेक्षा एक सामान्य नागरिक म्हणून समाजातल्या प्रत्येक घटकाकडून आपल्या बाबतीत होत असते. तर या असलेल्या मूळ उद्देशापासून आचार्य जांभेकर यांनी जी पत्रकारिता सुरू केली त्यांचा आदर्श म्हणून आजचा 6 जानेवारी त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण या ठिकाणी हा पत्रकार दिन साजरा करतो. तर पूर्वीच्या काळातले जे पत्रकार होते त्या पद्धतीची पत्रकारिता आपल्याला जमू शकते का याचा विचार इथं बसलेल्या प्रत्येक पत्रकारांनी अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे. आपण एकमेकावर टीका करण्यापेक्षा की आज सांगते कोण ते काय करतात, बोलते कोण ते काय करतात, हे निगेटिव्ह नॅरेटिव्ह जे म्हणतो आपण ते बोलण्यापेक्षा आपल्या असलेल्या लिखाणातनं काही पर्सेंटेज का होईना हे निश्चित पद्धतीनं समाजाला दिशा देणारं असं लिखाण हे आपल्याकडनं अपेक्षित आहे. आणि हे लिखाण जर झालं तर मला वाटतं की एक सुदृढ समाज, एक सुशिक्षित समाज, एक चांगल्या पद्धतीचा प्रगल्भ समाज की ज्या समाजाला व्यक्तिगत प्रगती, सामाजिक प्रगती आणि राष्ट्राची प्रगती चांगल्या पद्धतीने करू शकते अशा पद्धतीचा समाज उभा करण्याचं काम हे पत्रकारितेच्या माध्यमातून होत असतं. हे यापूर्वीच्या काळामध्ये ज्या क्रांती घडल्या या सगळ्या क्रांती घडत असताना इतिहासात जर आपण पाहिलं तर ब्रिटिशांना, म्हणजे ब्रिटिशांच्या बाबतीत म्हटलं जायचं की यांच्या सत्तेचं सूर्य कधी मावळत नाही, पण आपल्या देशामध्ये तो सत्तेचा सूर्य मावळण्यासाठी, ब्रिटिशांना हाकलून देण्यासाठी जे पण काही राष्ट्रपुरुष झाले, त्या सर्वांनी जे लिखाण केलं आणि ते लिखाण हे समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या त्या काळातल्या वर्तमानपत्रांनी देखील महत्वाच्या पद्धतीनं केलं आणि त्यामुळं एक नकळत क्रांती ज्याला आपण म्हणतो, ती नकळत क्रांती ही घडली आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जी क्रांती घडवण्याची जी भाषा आपण सर्व क्षेत्रामध्ये ऐकतो, ती क्रांती ही नकळत घडणारी क्रांती ही फक्त आणि फक्त लेखणीच्या जोरावरती घडू शकते. हातीशस्त्र घेऊन क्रांती करण्याचे दिवस संपले. हातीशस्त्र घेऊन जर क्रांती करायला गेलं तर त्याची जागा तुरुंगामध्ये आहे. पण जर लिखाणाच्या माध्यमातून जर उत्तम पद्धतीच्या लिखाण केलं, चांगले विचार मांडले, तर त्या विचाराच्या माध्यमातून समाजामध्ये जर क्रांती झाली, चांगल्या गोष्टीच्या पाठीशी जर समाज धावू लागला, तर ते धावण्याचं, चांगल्या गोष्टी, मोठ्या चांगल्या गोष्टी करण्याच्यासाठी शेवटी विचार महत्वाचे आणि त्या विचाराचं प्रकटीकरण लिखाणातून होणं महत्वाचं आहे. आणि लिखाण कोणी करावं तर ज्याच्यात जबाबदारी, एक आपला महत्वाचा स्तंभ आहे की जो देशाचा आधार आहे, ते म्हणजे पत्रकारिता आहे. ते पत्रकारितेनं अशा पद्धतीचं लिखाण करून एक या समाजामध्ये, देशामध्ये एक क्रांती घडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्नपूर्वक पाऊल टाकावं, अशा पद्धतीचं.